बच्चू कडू यांच्या आंदोलनास संविधान बचाव संघर्ष समितीचे समर्थन. जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत मुख्यमंत्र्याला दिले निवेदन. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करण्यात यावी या मागणीसाठी आमदार माननीय बच्चू कडू यांचे नागपूर या ठिकाणी सुरू असलेल्या आंदोलनास संविधान बचाव संघर्ष समिती जिल्हा भंडाराच्या वतीने समर्थन जाहीर करण्यात आले आहे. समर्थनाचे पत्र जिल्हाधिकारी भंडारा यांच्यामार्फत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देण्यात आले आहे. निवेदनात म्हटले आहे की महायुती सरकारने निवडणूक दरम्यान शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र अजूनपर्यंत शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात आली नाही. ह्या वर्षी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओल्या दुष्काळामुळे शेतकऱ्यांच्या पिकाचे अतोनात नुकसान झाले असून शेतकरी फारच आर्थिक अडचणीत सापडलेला आहे. शेतकऱ्यांना सावरण्यासाठी कर्जमाफी देणे हीच योग्य वेळ आहे. त्यामुळे राज्य सरकारने ताबडतोब शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी देण्यात यावी. त्याचप्रमाणे ज्या शेतकऱ्यांनी बँकेत सोने तारण करून कर्ज घेतले आहेत अशा शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ देण्यात यावा. भंडारा जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना तात्काळ मदत करावी इत्यादी मागण्याचे निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी संविधान बचाव संघर्ष समितीचे मुख्य संयोजक सदानंद इलमे, जिल्हाध्यक्ष रोशन जांभुडकर, कार्याध्यक्ष चंद्रशेखर टेंभुर्णे, महासचिव गोपाल सेलोकर, सचिव आसित बागडे, डॉक्टर बाळकृष्ण सार्वे, वामनराव गोंधुळे, मोरेश्वर तिजारे, अजबराव चिचामे, हिवराज उके, ज्ञानचंद्र जांभुडकर, पंजाबराव कारेमोरे, दिलीप ढगे, अमृत बनसोड, रमेश शहारे, दिलीप वानखेडे, इंजिनियर रूपचंद रामटेके, राजेश मडामे, श्रीकृष्ण पडोळे, ठकसेन मांढरे आदी उपस्थित होते. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा blue storm T V news.